नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात आमचे उंचाळ्यामधली गम्मत जम्मत. तुम्ही म्हणाल आता हे काय उंचाळा नवीन प्रकार? अहो, उंचाळा म्हणजे हा आत्ता यावर्षी 2025ला हा उन्हाळ्यात पडलेला हा पाऊस, म्हणजे तो सोसाट्याचा वारा आणि तो धोधो पडणारा पाऊस, म्हणून मी त्याला उंचाळा म्हणून टाकलं. तर ह्या उंचाळ्यात समोर बघताय ना दृश्य, हे माझ्या घरासमोरील दृश्य आहे. हा जो खूप तो सोसाट्याचा वारा आणि धोधो पाऊस पडला ना, त्याने बऱ्याच लोकांचं नुकसान केलं आणि माझ्याही घराचं नुकसान केलं. माझ्या वरच्या मजल्यावर तर हे सगळे वरचे बाल्कनीमधले पत्रे उडून गेले आणि घरामध्ये पण बरेचसे पत्रे उचकटले आणि ते सगळे बरेचसे म्हणजे पाहाल तुम्ही इथे तर माझं बरंचसं नुकसान झालं. बाजूची मोठी मोठी झाडं होती समोरील अंगणामधली, ती झाडं पडली आणि येण्या जाण्याची वाटच आमची बंद झाली. आम्ही अक्षरशः गाड्या बाहेर लावून त्या झाडांवरून उड्या मारून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जागा करून 2 ते 3 दिवस असं आमचं सगळं चालू होतं. त्या दिवशी तर काय झालं माहिती आहे का, एक हळदीचा फंक्शन होतं आणि त्या हळदीच्या फंक्शनसाठी मी मस्तपैकी तयार होऊन बाहेर पडली आणि पाठीमागे हा सगळा प्रकार घडला आणि जिथे गेली तिकडेच राहिली, कारण येण्या जाण्याचा रस्ता खचला होता, छोटे मोठे ब्रिज होते ते खचून गेले होते, तर यायचं जायची वाटच बंद झाली होती. सेकंड डेला घरी आल्यानंतर पाहते तर हा सगळं दृश्य होतं आणि आजूबाजूच्या लोकांनी, आमच्या गावातल्या मुलांनी खूप मला मदत केली आणि हे सगळं सुस्थितीत येण्यासाठी 2 ते 3 दिवस लागले, कारण लाईट्स कोलमडून पडल्या होत्या, मोबाईल चार्ज नव्हता, वायफाय बंद, केबल्स बंद आणि ते सगळं सगळ्या गावचं, आजूबाजूच्या गावाचं सगळं नीट करता करता वेळ लागला. परंतु आपण म्हणतो ना की माझ्या घराचं माझं खूप नुकसान झालं आहे आणि असंच का केलं माझ्या बाबतीत, हे असं रडत खडत बसण्यापेक्षा तुम्ही पाहताय आम्ही हे सुद्धा क्षण खूप छान एन्जॉय केले. म्हणजे निसर्गाचा खूप छान आस्वाद घेतला. जसं की आपण कोरोना काळामध्ये जगलो त्या पद्धतीने आम्ही मस्तपैकी झाडावर चढून, कैऱ्या तोडून, आंबेचा आस्वाद घेऊन, पावसाळ्यात येणाऱ्या त्या करवंद आणि जांभळाचा सुद्धा आम्ही आनंद घेतला, कारण आमच्या अंगणामध्ये तीसुद्धा झाडं आहेत. तर आम्ही सर्व भावंडं एकत्र बसून आनंदाने ह्या सगळ्या गोष्टीचा एन्जॉय करत होतो. आणि असं म्हणतात ना की आपण आणि फिरायला जायचे सुद्धा आम्ही स्वप्न पाहत होतो. म्हणजे आपण म्हणतो बघा की उद्या आम्ही बाहेर जाईल किंवा उद्या मी कुठेतरी जाईल आणि त्यावेळेस त्या क्षणाचा मी आनंद घेईल. पण मित्रांनो, उद्या कधी येतच नसतो. आत्ता जिथे आहोत त्या क्षणाचा, त्या गोष्टीचा आपण आनंद घेतला पाहिजे. अगदी आपल्या बाबतीत खूप वाईट गोष्टी जरी घडल्या तरी ते पण त्याचा पॉझिटिव्ह वेने विचार करून त्याही गोष्टीचा आपण आनंद घेतला पाहिजे. मी तर लिटरली सांगू का, मी रडत जरी असले तरी मी किती छान रडतीये असं आरशासमोर बघूनसुद्धा मी माझा स्वतःचाच आनंद घेते. तर खरंच आहे मित्रांनो, आपण भविष्याची स्वप्ने पाहता पाहता भूतकाळातील धडे घेऊन वर्तमान काळात आपल्याला जगता आले पाहिजे.
असेच आपण आपली लाईफ एन्जॉय केली पाहिजे. म्हणजे आपण लांबचं पाहण्याच्या नादात जवळचं सुख काय आहे हे विसरून जातो. मित्रांनो, जीवन हे आपलं क्षणभंगूर आहे, त्यामुळे आपली भविष्याची चिंता असावी आपल्याला, आपली स्वप्न नक्की पाहावी आणि त्या स्वप्नांचा पाठलागही आपल्याला करता आला पाहिजे. पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप जास्त लोड, खूप जास्त स्ट्रेस घेऊन आपण आपल्या इतकं देवाने छान लाईफ दिलेलं आहे, त्या लाईफमध्ये हताश होण्यापेक्षा तर प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे आणि आपल्या वर्तमान काळामध्ये मेन म्हणजे आपल्याला जगता आलं पाहिजे. ते मान्य आहे की ह्या सगळ्या घटना घडल्या, त्याच्यामुळे आम्हाला अक्कलकोटला जायचं होतं, कात्रजला जायचं होतं, आजूबाजूचा निसर्गाचा आनंद घ्यायचा होता. त्यामुळे सगळीकडेच एवढा पाऊस पडत असल्यामुळे कुठे जाता तर नाही आलं, पण तो क्षण आम्ही खूप छान एन्जॉय केला की आपण अक्कलकोटला जाऊन ह्या या गोष्टी करूयात. पण ते करता करता आम्ही आत्ता सध्या चालू स्थितीमध्ये माझ्या भावाने मस्त ह्या गप्पा मारण्यासाठी, मला थिजवण्यासाठी, म्हणजे तुम्ही मुलीच सगळं करता, मुलीच आजकाल मुलांची कामं करता म्हणून तुम्ही खूप ग्रेट आहेत, अशी शायनिंग नको मारू, आम्हालासुद्धा किचनमध्ये काम करता येतं, आम्हाला किचनमध्ये छान चहा बनवता येतं, असं म्हणून माझ्या भावाने खरं तर आमच्या सर्वांसाठी हा चहाचा बेत केलेला आहे. आणि खरंच खूप मस्त अद्रक वेलची टाकून आणि गवती चहा टाकून हा चहा त्याने बनवला. मला ॲक्च्युली असा चहा आवडतो. आणि त्या प्लस संध्याकाळच्या जेवणाचा सुद्धा त्याने खूप छान बेत केला, मस्तपैकी चिकनचा बेत होता आणि त्याचीही तयारी त्यांनी केली. आणि खरंच मित्रांनो, अजून एक तुम्ही समोर दृश्य पाहताय की बाहेर आमच्या इथे त्यातच त्या क्षणातच साप निघाला आणि त्या साप मारायला सगळेजण बाहेर पडले. तर मित्रांनो, तुम्ही तुमची खरंच काळजी घ्या. उन्हाळा संपलेला आहे, पावसाळा तर चालू आहे. ह्या पावसाळ्यामध्ये खूप जास्त साप घेतात. माझा गेल्या वर्षीचा एक्सपिरियन्स सांगते. मी जस्ट अशीच ऑफिसमधून माझे बाहेर शूज काढलेले आणि ऑफिसमधून बाहेर पडली, तर त्या शूजमधून माझा पायाचा धक्का लागला आणि तो साप बाहेर पडला आणि त्याने मला बाईट केलं.
शूज वगैरे वेअर करत असताना जर कुठे शूज काढून ठेवले तर ते चेक करूनच घाला, कारण माझा गेल्या वर्षीचा एक्सपिरियन्स आहे.
पण तो साप बिनविषारी असल्यामुळे मला काहीच झालं नाही.
मी संध्याकाळच्या वेळेस माझ्या ऑफिसमधून बाहेर पडत असताना माझ्याकडे एक साप माझ्या शूजमध्ये बसलेला आणि मी नुकताच बाहेर पडले आणि माझ्या पायाचा धक्का लागला आणि तो शूजमधून बाहेर आला आणि त्याने मला बाईट केला.
रात्रीची वेळ होती, दवाखाना वगैरे बंद होता, तरी पण सरकारी दवाखाना चालू होता म्हणून तिथे गेल्यानंतर मला थोडासा त्यांनी धीर दिला आणि माझ्या पप्पांनी मला हॉस्पिटलमध्ये नेलं. काही झालं नाही आहे.
तो साप बिनविषारी होता म्हणून मी वाचले.
त्यामुळे मित्रांनो, सगळेजण काळजी घ्या. शूज वेअर केले असेल तर शूजमध्ये नीट बघा आजूबाजूला काय आहे की नाही, तिथे साप आहेत की नाही.
म्हणजे देव तारी त्याला कोण मारी आपण असं ऑलवेज म्हणतो, तर ते माझ्या बाबतीत खूप वेळा घडतो.
आणि खरंच आपल्याला आता सध्या चालू स्थितीचा आनंद घ्या, कुठेही कसलाही स्ट्रेस घेऊ नका, मस्त लाईफ एन्जॉय करा.
खूप मोठ्या मोठ्या संकटातून मला माझा गणपती बाप्पा, माझा बाप्पा नेहमीच बाहेर काढतो. कदाचित माझे पूर्वीजन्माचे काही पुण्य असतील त्याच्यामुळे, आणि तो माझ्या नेहमीच पाठीशी आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेसच तो आपल्यासाठी धावून येणार नाही आहे.
उद्या कुणी पाहिलं आहे, उद्या उद्या येतच असतो. त्यामुळे वर्तमान काळात जगा, मोठी मोठी स्वप्न पहा आणि ते पूर्णत्वाला नेण्यासाठी मस्त जीवन जगा विदाऊट स्ट्रेसफुल.
आपण आपली काळजी घ्यायची आहे आणि एन्जॉय करा लाईफ. छोट्या छोट्या गोष्टीवरून हताश होऊ नका.